हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचे ओम ट्युटोरियल स्टडीमध्ये. आज आपण शिकणार आहोत इंग्लिश सेंटेन्सेस, जे पण आपले डेली यूज सेंटेन्स असतात, जे की आपण रोजच ते आपल्या वापरात आहेत, त्यांना आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, आता आपला सर्वात पहिला सेंटेन्स आहे, मला तुझे डोळे दाखव. फ्रेंड्स, आता पहिला जो आपला व्हिडिओ होता तो होता बेसिक सेंटेन्सवर. जर तो तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देऊन देईल. मला तुझे डोळे दाखव. तर फ्रेंड्स, आपण काय करतो कोणत्याही सेंटेन्समध्ये, तर पहिल्यापासून सुरुवात करतो आणि पहिला घेतल्यानंतर शेवटचा घेतो. पण जर आता कोणतीही गोष्ट दाखवायबद्दल आलेली असेल तर आपल्याला काय करायचं आहे, यापैकी कोणताच नाही घ्यायचा आहे, तर शेवटचा घ्यायचा आहे, पहिला नाही घ्यायचा आहे. तर जर दाखव शब्द आलेला आहे तर आपल्याला शेवटून सुरुवात करायची आहे. तर दाखव याला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो, तर शो, म्हणजेच दाखवला आपण इंग्लिश मधून म्हणतो शो. तर आता आपल्याला काय करावं लागतं, पहिला घेतल्यानंतर जसा आपण शेवटचा घेत होतो तसंच आपल्याला शेवटचा घेतल्यानंतर पहिला घ्यायचा असतो. इंग्लिश सेंटेन्स कसे तयार करावे त्याचा हा पार्ट टू आहे. तर आता शेवट जर दाखव शब्द आलाय तरच शेवटून सुरुवात करायची आहे, नंतर मग शेवटचा घेतल्यानंतर पहिला घेऊ. तर मित्रांनो, आता जर आपण शेवटचा घेतोय आणि त्याच्यानंतर मला हे आलेलं आहे, तर मला याला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो फ्रेंड्स, तर आय. तर मित्रांनो, आता हा जो आपला आय, पण जर पहिल्यांदा आपण कोणता शब्द घेतला दाखव सारखा आणि त्याच्यानंतर मला शब्द आलाय, तर आपल्याला तिथे आय नाही, आय नाही घ्यावा लागत, तर मी घ्यावा लागतो. म्हणजेच मीचा अर्थ सुद्धा काय राहतो फ्रेंड्स, तर मला असाच मीचा अर्थ असतो. तर आता एवढं क्लिअर झालं फ्रेंड्स तुमचं. म्हणजेच आपण मला याला इंग्लिश मधून आपण म्हणलं मी, शो मी. तर आता आपल्याला काय करायचंय फ्रेंड्स, जो आपला मेन शब्द आहे, मेन शब्द कोणता आहे, डोळे. काय दाखवायचंय, डोळे. तर शो मी your eyes. तर मग आता शो मी your eyes अशा प्रकारे आपलं हे तयार होईल. शेवटचा घेतला, पहिला घेतला, तर मग आता आपले हे दोन झाले, मग आता हे दोन राहिले. तर आता इकडे आपण आलो तर असं आपल्याला जायचंय. तर तुझे याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो, युअर, म्हणून आपण इथे घेतलं युअर. नंतर डोळे, डोळ्यांना आपण इंग्लिश मधून म्हणतो आईज.
तर हे काय तयार झालं friends? Show me your eyes. तर एवढं क्लिअर झालं. तर आता आपण पुढे जाऊया. समजा आपण म्हणलं तो माझा मित्र आहे. मी हे लहान बेसिक सेंटेन्स तुम्हाला दुसरा सेंटेन्स समजवाय करता घेतोय, नाहीतर आपण हा घेणार नाही होतो. तो माझा मित्र आहे, हे तुम्ही पहिले पण शिकलेलं आहे फ्रेंड्स माझ्याकडून. तर तोला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो? तर ही. म्हणून आपण इंग्लिश इथे घेतला ही. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. मग आपण आता इथे असं का केलं होतं की शेवटचा घेतल्यानंतर पहिला घेतला? कारण की त्याच्यात दाखव हा शब्द आला होता. तर पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा आणि इकडून असं वापस यायचं. आणि जर सेंटेन्समध्ये शेवटचा घ्यावा लागत असेल तर शेवटचा घेतल्यानंतर पहिला घ्यायचा आणि इकडून असं वापस यायचं. ओके, तर ही जर आला तर शेवटचा काय आहे? तर आहेला आपण इंग्लिश मधून म्हणतो is. He is. पहिला घेतला, शेवटचा घेतला, इकडून असं वापस यायचंय. तर मित्र याला इंग्लिश मधून आपण म्हणतो फ्रेंड, पण पहिले आपल्याला काय करायचंय? असं वापस यायचंय. पण मग आता जर असा सेंटेन्स असेल तो माझा मित्र आहे, तर पहिले माझा वापरावा लागतो मग मित्र वापरावा लागतो. का? कारण की दोन मेन शब्द आहे माझा मित्र, फ्रेंड माय, असं चालेल का? नाही. तर म्हणून आपण तोला इंग्लिश मधून ही म्हणलं, आहेला इज. तर मग तोच्या नंतरचा घ्यायचा माझा. माझाला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर माय, म्हणून आपण इथे घेतलं माय. आणि मित्र याला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो? फ्रेंड, म्हणून आपण इथे घेतलं फ्रेंड. तर आता आपण इथे तो वापरला होता. जर असं असतं हा माझा मित्र आहे, तर हाला काय वापरायचा असतो फ्रेंड्स? तर हाला वापरायचा असतो दिस, कारण की हाला इंग्लिशमध्ये दिस म्हणतात. आणि पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. दिस आल्यावर सुद्धा आहेला आपण इंग्लिश मधून इज म्हणतो, म्हणून आपण इथे घेतला is. This is, पहिला शेवटचा. आता नंतर पहिल्याच्या नंतरचा घ्यायचा दुसरा. माझाला इंग्लिश मधून आपण म्हणलं माय आणि मित्र याला इंग्लिश मधून म्हणलं friend. This is my friend. Okay, तर दिस, दिसचे अर्थ काय काय राहतात? दिस त्या ठिकाणी लागतो ज्या ठिकाणी आलेलं आहे हा, ही, हे, या तीन शब्दांकरता आपण दिसचा वापर करत असतो. ओके, तर आता आपलं एवढं क्लिअर झालेलं आहे फ्रेंड्स. तर आता आपण पुढे जाऊया. तर आता आपला पुढचा सेंटेन्स आहे, त्यांचे नाव शिवम आहे. त्यांचे नाव शिवम आहे. तर त्यांचे याला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो फ्रेंड्स? तर आता याला इंग्लिश मधून आपण म्हणतो हिज, कारण की आपला जो हिज असतो तर हिजचा यूज होतो त्यांचे आणि त्यांची, त्यांच्या, याच्याकरता आपला हिज वापरला जातो. तर आता पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. हिज जर आला तरी आहेला आपण इंग्लिश मधून म्हणतो is. Okay, तर एवढं क्लिअर झालं फ्रेंड्स, his, is. पण मग आता आपल्याला काय करायचंय, कोणाचं तरी नाव घ्यायचंय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा आपण घेतो, दरवेळेला असंच करतो. पण मग आता आपल्याला काय करायचंय, तर आता त्यांचे ला इंग्लिश मधून म्हणलं is, his. पण मग नाव, नाव हा शब्द जर आला असेल तर त्यालाही पहिलेच घ्यायचा आहे, म्हणजे हा पूर्ण पहिला भाग होतो. तर त्यांचे नाव, नावाला आपण इंग्लिश मधून म्हणलं नेम, his name. तर आता हा आपला पहिला झाला. एवढा पहिला झाल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर आहेला आपण इंग्लिश मधून म्हणलं is, his name is, नंतर नाव काय आहे शिवम, तर त्याला घ्यायचं. म्हणजेच सेंटेन्स काय तयार झाला friends, his name is Shivam. तर फ्रेंड्स आता आपलं एवढं क्लिअर झालेलं आहे. तर आता आपण पुढे जाऊया. समजा आपण सेंटेन्स घेतला, मला हे करायला पाहिजे. तर मला याला आपण इंग्लिश मधून काय म्हणलं तर आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर पाहिजेला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर शुड, म्हणून आपण इथे घेतलं should, I should. पहिला घेतला, शेवटचा घेतला. तर आता इकडून असं वापस यायचंय. तर करायला याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर डू, म्हणून आपण इथे घेतला do, I should do. तर हेला आपण इंग्लिश मधून म्हणलं these.
I should do this. Okay, तर एवढं क्लिअर झालं फ्रेंड्स. तर पुढचा सेंटेन्स घेण्याच्या आधी जर तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन व्हायचं असेल, माझ्याशी बोलायचं असेल, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आता थर्टी टू मेंबर्स आहे. जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर काय करायचं हे मी सांगतो. तर तुम्ही जर असा हॉरिझॉन्टल मोबाईल पकडला असेल तर त्याला असा उभा करा आणि नंतर हा जो आपला व्हिडिओ सुरू आहे तो पॉज करून खाली तुम्हाला एक नाव दिसेल मोर, तर त्या मोरवर क्लिक करा. जेव्हा तुम्ही मोरवर क्लिक कराल, हे बघा इकडे एक स्क्रीन दाखवतो तुम्हाला, इकडे जी स्क्रीन येते तिच्यावर लक्ष द्या. जो आपला व्हिडिओ आहे त्याच्या खाली जे मोर नाव दिसतंय त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचंय आणि नंतर खाली टायटलच्या खाली नाव राहील व्हॉट्सअप ग्रुप लिंक आणि त्याच्या खाली जी ब्ल्यू कलरची लिंक आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचंय. आणि जेव्हा तुम्ही त्या लिंकवर क्लिक कराल तेव्हा तुम्हाला तिथे तेव्हा जॉईन ग्रुपवर क्लिक करायचंय आणि तुम्हाला तिथे ओम ट्युटोरियल्सचे ग्रुप दिसतील आणि जो आपला मेन ग्रुप आहे त्याच्यावर ॲड व्हाय करता तुमची रिक्वेस्ट येईल, पण जे बाकीचे ग्रुप आहेत आपले त्यांना तुम्ही जॉईन करू शकता. आणि जो आपला मेन ग्रुप आहे ओम ट्युटोरियलचा त्याच्यातच सगळे मेंबर्स आहेत आणि तुम्हाला सुद्धा त्याच्यातच जॉईन व्हायचं आहे, कारण की शिकवलं वगैरे त्याच्यातच जातं, म्हणून मग तुम्हाला त्याच्यात जॉईन व्हायचं आहे. आणि तुमची जेव्हा रिक्वेस्ट येईल जॉईन व्हायची तेव्हा मी तुम्हाला ॲड करून घेईल. ओके, तर आता आपण पुढे जाऊया. तर आता आपण आपला पुढचा सेंटेन्स बघूया. तर आपला पुढचा सेंटेन्स आहे मला हे धुवायला पाहिजे. मला हे धुवायला पाहिजे. तर आता हा सेंटेन्स कसा बनेल फ्रेंड? मला याला इंग्लिश मधून आपण म्हणलं आय, पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर पाहिजे याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर शुड, म्हणून आपण इथे घेतलं शुड. नंतर आता असं वापस यायचंय. तर आता ये हा काय आहे धुवायला, याला आपण इंग्लिश मधून म्हणतो वॉश. I should wash. नंतर हे, हेला आपण इंग्लिश मधून म्हणतो this. I should wash this. Okay, तर एवढं क्लिअर झालं फ्रेंड्स. तर आता आपण पुढचा सेंटेन्स बघूया. माझे वडील, पहिले सोपा घेऊ मग हा घेऊ. ओके, मी वर्तमानपत्र वाचत आहे. तर मी याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा, तर आय लागला तर आहेला आपण इंग्लिश मधून ॲम is नाही म्हणत तर ॲम म्हणतो. पहिला घेतला, शेवटचा घेतला. आता असं वापस यायचंय. वाचत याला आपण इंग्लिश मधून म्हणतो रीड, कारण की वाचणे याला आपण इंग्लिश मधून रीड म्हणतो. पण वाचत आहे, वाचत आहे म्हणजे वाचणं चालू आहे, वाचणं पूर्ण झालेलं नाहीये, वाचणं पूर्ण झालेलं नाहीये म्हणून रीड. रीड म्हणजे वाचणे प्लस वाचणं पूर्ण झालेलं नाहीये म्हणून आपल्याला तिथे लावावा लागतो I N G, read plus I N G म्हणजेच हा काय बनला रीडिंग. तर आता म्हणजेच आपल्याला इथे काय लिहावं लागेल तर रीडिंग. I am reading. आता आपल्याला काय करायचंय, आता फक्त वर्तमानपत्र बाकी आहे. तर वर्तमानपत्र आता एक एका दोन आहे, एकच आहे, कारण की एक माणूस कधीच सोबत सोबत दोन वर्तमानपत्र नाही वाचू शकत. तर म्हणजेच सिंग्युलर आहे, ते वर्तमानपत्र एक आहे असं दाखवण्याकरता आपण इथे वापरला अ. I am reading a. नंतर वर्तमानपत्र याला इंग्लिश मधून आपण म्हणलं न्यूजपेपर. तर एवढं क्लिअर झालं फ्रेंड्स आता तुमचं. आता आपण जो पहिले सेंटेन्स घेत होतो तो याच्यावरच आधारित आहे. तर बघा, तर तोच सेंटेन्स आपण आता घेतोय. माझे वडील वर्तमानपत्र वाचत आहे. तर माझे याला इंग्लिश मधून आता आपण आय नाही म्हणत, कारण की माझे आपण मी किंवा मला नाही म्हणत आहे. तर माझेला इंग्लिश मधून आपण म्हणतो माय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर आता शेवटचा आपण घेत होतो, पण मग तो फक्त वरच्या ह्याच्यात, म्हणजेच पहिला घेतल्यानंतर शेवटचा घेतला होता. तर आता पहिले जर माझे शब्द असेल तर दुसऱ्यांदा काही ना काही शब्द असेल. माझे लागला म्हणजे आपल्याला शेवटचा नसतो घ्यायचा तर दुसरा घ्यायचा राहतो. तर वडीलला इंग्लिश मधून आपण म्हणलं फादर, माय फादर. आता एवढाच आपला पहिला आहे समजा, नंतर आपल्याला शेवटचा घ्यायचा आहे. माय फादर आहेतला आपण इंग्लिश मधून म्हणलं इज. पहिला झाला, शेवटचा आला. आता असं वापस यायचंय. तर वाचत याला इंग्लिश मधून म्हणलं रीड. आपण काय पाहिलं होतं, जर काम अपूर्ण असेल तर रीड सोबत प्लस I N G करायचा आणि पूर्ण शब्द काय बनतो तर रीडिंग.
म्हणजेच आपल्याला इथे काय लिहावं लागेल? रीडिंग सोबत I N G. My father is reading, singular हे म्हणून अ, नंतर वर्तमानपत्र, याला आपण इंग्लिशमधून म्हणलं न्यूजपेपर. तर एवढं क्लिअर झालं फ्रेंड्स. आणि ग्रुपमध्ये मी असे खूप सेंटेन्स आणि वोकॅबलरी देत असतो, तर तुम्ही ग्रुपमध्ये सुद्धा जॉईन होऊ शकता. आणि कसं जॉईन होत होता येईल हे तर मी सांगितलेलंच आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.